अध्यक्ष महाशय, व्यासपीठावर बसलेले सर्व मान्यवर, ढंढाणे तिसगाव पंचक्रोशी तालुका जिल्ह्यातून आलेले सर्व भक्तजन, साधक बंधू भगिनी, आया भगिनी, बंधू आणि भगिनींनो, तुम्हाला आज माझा मनापासून नमस्कार. गेल्या वर्षापासून हा पवित्र असणारा उपक्रम हे आपलं द्वितीय वर्ष. आज फाल्गुन वद्य द्वितीया, आज फाल्गुन वद्य द्वितीया, विश्वभूषण महाराष्ट्राचा सम्राट, वैराग्याचा मुकुटमणी, वारकरी संप्रदायातले संबोधले जाणारे भक्ती मार्गातले कळस, ज्यांना या विश्वातील जगद्गुरु अशी उंच कोटीची पवित्र उपाधी देण्यात आली, असे असणारे जगद्गुरु संत तुकोबाराय आणि तुकोबारायांचा आजचा हा असणारा वैकुंठ गमनाची ही पर्वणी असणारा हा पर्वकाळ. आणि या पवित्र दिवसाला आज आपण जगद्गुरु संत तुकोबारायांच्या सेवेशी उतराई व्हावी म्हणून तालुके जिल्ह्यातून आपण आज या ठिकाणी एकत्र आलो. सुबुद्धी अशी म्हणावी लागेल तिसगाव धंडाणेकरांना त्यांचा आभार, त्यांच्या पुढे असणारी ही नम्रता, लीनता का याला एक महत्व आहे. दोस्तो हो, सज्जनो, माझ्या आया आणि भगिनींनो, सर्व नामधारकांनो, ज्या वडिलांची आपण जमीन कसतो, ज्यांच्या मकानीत आपण राहतो, ज्यांना हाडाचं काड कडून लहानाचं मोठं केलं, लालन पालन केलं, आपले लाडकोड पुरवलेत, असे असणारे आपले आई वडील, आई वडिलांचं पुण्यस्मरण आपण करत नाही. आई वडिलांचा तेरावा उरकला म्हणजे जो तो आपल्या आपल्या मार्गाला. वर्ष, 2 वर्ष, 4 वर्षापर्यंत आई वडिलांची आपणाला आठवण असते आणि हळूहळू हळूहळू आई वडिलांचा आपणाला देखील विसर पडतो. नक्की जो तो आपापल्या मार्गी. तिसगाव आणि ढंढाणेकरांचा आभार एवढ्यासाठी मानायचा आहे, करायचा आहे. आपण आपल्या वैयक्तिक आई वडिलांना विसरू शकतो, तुम्ही जगद्गुरु संत तुकोबारायांना का विसरत नाही? का वर्ष ढकल्यानंतर एवढा उपक्रम राबवता, त्यांच्यासाठी एवढा अट्टहास करता, रोमा रोमामध्ये त्यांना बसवता, तुमच्या पवित्र असणाऱ्या चित्तामध्ये त्यांना तुम्ही जागा देता, स्थानापन्न करता. धनराजा, जगद्गुरु संत तुकोबाराय म्हणजे व्यक्ती नव्हे. आमच्या जन्म देणाऱ्या आई वडिलांनी आम्हाला फक्त प्रपंच शिकवला आणि खड्ड्यात घातलं. प्रपंच हा एक मोठा खड्डा आहे. त्या खड्ड्यामध्ये भले भले काढले गेलेत आपले आजोबा, पंजोबा, खापर, काय पंजोबा असतील नसतील, वाड वडील पूर्वज, त्या प्रपंचानी सगळ्यांची माती केली बरं. आणि त्याच प्रपंचाच्या आपण नादी लागलो. आई वडिलांनी आपणाला त्याच्या नादी लावलंय. नक्की त्यांची माती झाली का सोनं झालं? नक्की खरं बोला, का माती झाली ना? मग जो माती व्हायचा मार्ग आहे तिकडच आपणाला गाडलं का नाही? पण संतांनी आपणाला खड्ड्यात गाडलं नाही, खड्ड्यातनं बाहेर उकरून काढण्याचं काम संतांनी केलं. असे उंच कोटीतले असणारे महाराष्ट्रातला जाणता राजा देहूकर समर्थ साधू मोरे आडनाव आंबिले कुटुंब तुकाराम बोल्होबा आंबिले भगवान विष्णूचा अवतार, महाविष्णूचा अवतार, महाविष्णूचा अवतार आणि सखा माझा ज्ञानेश्वर. याच न्यायानं अगदी म्हणे रामेश्वर भट्ट तुझा, तुका विष्णू नाही तुझा. मी थोडा अजून पुढे काही सांगणार आहे तुम्हासनी. आता 12 राईट वाजले. 12 वाजता इंद्रायणी मातेच्या तीरावरून आजपासून पाठीमाग 500 वर्षापूर्वी या खंडलायकानं, या वारकरी संप्रदायाच्या नायकाने संपूर्ण विश्वाचा निरोप घेतला आणि तो आजचा हा निरोपाचा दिवस आहे. 12 वाजले. आता जगद्गुरु संत तुकोबाराय वैकुंठाच्या रस्त्यावर निघाले. वैकुंठ गमनाला ते तत्पर झालेले आहेत. तत्पूर्वी त्यांची लाडाची आवली जिजा त्या आवलीला सांगतात की आवले, वैकुंठ नायक माझी वाट बघतो बघ, आला वाटतं, जाणवायला लागलं, जमतय का, येतेस का माझ्या संग? ती म्हणती नुकतीच म्हैस व्यालेले दूध पिडावं लागती, जावं असं वाटत असं तर जावा, दररोज तुम्ही बोलताय, येऊ का जाऊ, थांबू का निघू, तुमचं दररोजच असल्यामुळं जावं असं वाटतंय ना, खुशाल जावा. त्यावेळेला तुकोबाराय संपूर्ण देहूकरांना हात जोडतात, आकाश मार्गाने गरुड येतात. हाल कारे कृष्णा डोल कारे, घडिये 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 गोज बोल कारे. आम्ही जातो तुम्ही कृपा
सुद्यावी, आम्ही जातो तुम्ही असू द्यावी, आम्ही जातो तुम्ही कृपा असू द्यावी, आम्ही जातो तुम्ही कृपा असू द्यावी, आम्ही जातो तुम्ही असू द्यावी, आम्ही जातो तुम्ही कृपा असू द्यावी, आम्ही जातो तुम्ही
कृपा बोला, बोला, तुम्ही पण बोला. कृपा
कृपा असू द्यावी, आम्ही जातो तुम्ही कृपा असू द्यावी.
सकळ सांगावी विनंती माझी,
सकळ सांगावी विनंती माझी,
वाड वेड झाला उभा पांडुरंग, वाडवेड झाला उभा पांडुरंग.
हरी वाडवेड झाला उभा
उभा पांडुरंग.
पांडुरंग, वाडवेड झाला
वाडवेड झाला उभा पांडुरंग.
ओ वैकुंठ श्रीरंग बोलावितो.
वैकुंठ श्रीरंग बोलावितो.
वैकुंठ श्रीरंग बोलावितो.
वैकुंठ श्रीरंग
बोलावितो.
हो वाडवेड झाला उभा पांडुरंग. वाडवेड झाला उभा पांडुरंग.
वाडवेड झाला उभा पांडुरंग.
वाडवेड झाला उभा पांडुरंग.
अंतकाळी विठू आम्हासी पावला. अंतकाळी विठू आम्हासी पावला.
अंतकाळी आम्हासी विठूजी पावला. अंतकाळी आम्हासी विठूजी पावला.
कुडी सहित झाला गुप्त तुका.
कुडी सहित झाला
गुप्त तुका.
कुडी सहित झाला गुप्त तुका.
कुडी सहित झाला गुप्त
हो वाडवेड झाला उभा पांडुरंग. वाडवेड झाला उभा पांडुरंग.
वाडवेड झाला
उभा पांडुरंग. वाडवेड झाला उभा पांडुरंग.
हो वैकुंठी श्रीरंग बोलावितो.
वैकुंठ श्रीरंग बोलावितो.
हो वैकुंठी श्रीरंग बोलावितो.
वैकुंठ श्रीरंग बोलावितो.
ओ वाडवेड झाला उभा पांडुरंग. वाडवेड झाला उभा पांडुरंग, वाढवेड झाला उभा पांडुरंग, वाढवेड झाला उभा पांडुरंग.
ओ उभा पांडुरंग,
वाढवेड झाला
उभा पांडुरंग.
तुकाराम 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 तुकाराम
तुकाराम तुकाराम तुकाराम
तुकाराम तुकाराम तुकाराम तुकाराम
तुकाराम तुकाराम तुकाराम तुकाराम
तुकाराम तुकाराम तुकाराम तुकाराम
तुकाराम तुकाराम तुकाराम तुकाराम
तुकाराम तुकाराम तुकाराम तुकाराम
तुकाराम तुकाराम तुकाराम तुकाराम
तुकाराम तुकाराम तुकाराम तुकाराम
तुकाराम तुकाराम तुकाराम तुकाराम.
पुंडलिक वरदा हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की, माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय, जगद्गुरु तुकाराम महाराज की, सद्गुरु सच्चिदानंद श्रीपाद बाबान की जय, सद्गुरु सच्चिदानंद रामदास बाबान की, बंडो बाबा केरो बाबा महाराज की, ब्रह्मलीन शांतामाई महाराज की, अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त दत्त गोपाल कृष्ण भगवान की, महारुद्र हनुमान की, नमः पार्वती पते हर हर महादेव, छत्रपती शिवाजी महाराज की, सब साधू संतन की।
सर्व नामधारकांच्या पवित्र चरणाला वंदन करून माझ्या या दोन शब्दांना मी या जागेवर पूर्णविराम देतो. धन्यवाद.